काय नाव म्हटलं?
महादेव तायडे.
महादेव तायडे. आणि कुठे राहता?
वाशिम, कमलानगर, वाशिम बायपास.
कमलानगर.
वाशिम बायपास.
वाशिम बायपास, अकोला.
हो.
बरं, काय प्रॉब्लेम झाला होता म्हटलं?
म्हणजे मी पडलो होतो आणि या उजव्या भुजावर पडलो आणि तेव्हापासून असा हात.
कधीची गोष्ट आहे?
राखी पौर्णिमेची.
राखी पौर्णिमा यावर्षीच?
या वर्षीची.
बरं, मग त्याच्यात तुम्ही प्लास्टर लावलं, म्हणजे बेल्ट लावला?
हो, बेड लावले. दोन बेड लावले, एक इथे लावला आणि एक भुजावर लावला.
एक महिन्याचा?
त्याच्यानंतर असं असा प्रॉब्लेम आला मला. तुमच्या तुमच्या एक माणसाने सांगितलं की बाबा, या माणसावर जा, वाडेकर साहेबाजवळ.
बरं, आपण पहिला लेप लावला. आता नंतर दुसरा लावला, दोन लेप झाले तुमचे.
हो.
तर काय सांगू शकता, दोन लेपामध्ये किती फरक आहे?
पहिल्या लेपात चांगलाच फरक पडला म्हणा.
बरं, आणि दुसरा लावला?
दुसऱ्या लेपातही फरक पडला.
बरं, आता एक रुपयात किती टक्के वाटू शकतो फरक?
एक रुपया.
एक रुपया पहिले होता समजा.
हो, एक रुपया होता.
तर आता किती कमी आहे?
75% मग फरक.
50% फरक.
50%, 50.
आता हात वर करा बरं. पहिले कसा होता, आता कसा होता? आता शाबास, बढिया. करा वर, करा खाली, करा वर. आता एवढा जाते. पहिले असा स्ट्रेट जात होता.
असा इथपर्यंत आहे.
आता वर चालला वर.
हा, आता वर.
ओके ओके काय सांगू शकता या ट्रीटमेंटबद्दल लोकांना तुम्ही? कशी वाटली बा?
चांगलं सांगणार आहो. आणि कसं माझ्यासोबत आलं पेशंट, तुम्ही सांगून द्या बा, इथे इथं जा.
बरी वाटली काही?
बरी वाटली.
तकलीफचं काम नाही, काही नाही?
तकलीफचं काम नाही.
हो.
तकलीफचं काम नाही. आम्हाला हे पहिले जर माहीत असतं तर आम्ही इकडे झालो असतो.
हा अनुभव नसते ना.
तसा अनुभव नसता. आता एक अभ्यास करून तो माणूस आला तिथं, त्यांनी सांगितलं बा, डायरेक्ट हात असा वर करून दाखवला. त्याच वेळी म्हटलं मी ठीक आहे, म्हटलं नंबर द्या मला.
बढिया आहे, ओके.